बाब्या आणि पिंट्या वाकडा काय टाकतोय शिवण्याच्या आट्यापाट्या कशाला जाऊ दे सगळे. याला बघा पहिला पल्ला पार करतोय पिंट्या. आपण पाहतो अर्जुन दादा. चा, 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 ओंकार पुढे जाते बरोबर. अतिशय तेजाचा ड्रायव्हर आहे, अतिशय तेज जोडी नेणारा, पण या ठिकाणी मोडली नाही जोडी. सर परतानाला फिरली नाही वेळेत. आता मात्र ओंकार जोरात यायला पाहिजे. चा, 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 वेग वाढायला पाहिजे. हा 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 खूप कोपऱ्या पिंट्या आकाश मुदम जोडी पळतोय. पिंट्या आणि राणा नादच करायचा जबरदस्त. या ठिकाणी आकाश पळतोय, पण पुन्हा एकदा आकाशची मुसंडी आपण पाहतोय मित्रांनो. अप्रतिम धावणारी जोडी, नावने यांची जोडी आहे, नादच करायचा नाही. झाली या ठिकाणी आपण पाहतोय मनीष जाधव खेरशेत. शंकराचं डमरू चाललं कुठे? अरे वा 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 वा, ज्याची नवीन असून त्याचं कौशल्य बघा. जोडी वळवतोय, बाद करत नाही, यापेक्षा काय कौशल्य. वा, जोडी चांगली पळणारी आहे. हा हा हा, परत सुट्टीसाठी आणि या वेळेला रामू निघालाय. जबरदस्त ड्रायव्हर आहे, त्याची पावलातली ताकद आपण ओळखून आहे. चा, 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 रामू वेग वाढव, वेग वाढव. बाहेरचा कमी पडतोय, बाहेरचा कमी पडतोय. हा, सुट्टी नीट झालीच नाही मित्रांनो. अशा प्रकारच्या सुट्टीमध्ये जर आपण चूक केली तर बैल मात्र चांगली धावणारी असतात. या ठिकाणी आकाश कुठे आपण पाहतोय, ही जोडी वळत नाहीये, आकाशला ओढत नाहीये, पण आता मात्र कौशल्य. चा, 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 चा. आकाश स्पीड वाढायला पाहिजे, स्पीड वाढायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे जोडी. गावठी आणि घाटी घाटी गटामधून कित्येक जोड्या पळवणारा या क्षेत्रातला अवलिया कलाकार. चल जाऊ दे जोरात. आला आला आला, जबरदस्त पळतोय. वा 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 वा, ओढ करताना जबरदस्त ओढ व्हायला पाहिजे, पट्टा जबरदस्त व्हायला पाहिजे. आला गोल, रुमालवाला येतोय बघा, गोल कुठे? वा वा वा, बैलांचा घरचा साज पळायला येतोय. ए वशा! स्पीड कमी का वाटतोय? ओंकार चाल, स्पीड वाढायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे थोडी. आला बघा भारत आला, वशा आला. चा, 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 जोरात जायला पाहिजे, जोडी अजून गतिमान व्हायला पाहिजे. दिसतोय रोहित वाडेकर निर्वाळचा सुपुत्र या जोडीचा जाकी आहे. रोहित जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आता वळव घे, बाहेरच्या आत घे, जीवाचं नाव शिवा ठेव. चल, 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 चल. असं का होतंय? बाहेरचा वाटायला तयारच नाहीये. रोहितनं शिकस्त केली, पण आपण पाहिलं जबरदस्त सास पळतोय. आम्ही किंजळकर नावाने धावणारी जोडी. नादच करायचं नाही, छकड्याचं मैदान.
ज्यानं गाजवलं तो सोन्या. चा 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 सूर्या दादा, चल वेग वाढव. चाल, अजून जोरात यायला पाहिजे. वा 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 वा, जबरदस्त शेवटाला पडतोय. जबरदस्त जोडी किरण या ठिकाणी ओंकार कदम नावाचा जाकी पळवतोय. पिडपिडतोय का, लिडपिडतोय का? चल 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 चल, चल ओंकार वळव. घे मथुरला आत घे, येऊ दे मला. चा, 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 वेगाने यायला पाहिजे, वेगाने यायला पाहिजे. वेळ खूप वाया गेला. ओ शंकर! जबरदस्त निघाला बघा रुपया किंजळकर, गोळवलीचा हा जबरदस्त ड्रायव्हर आहे. या ठिकाणी कसं लागतोय. चा, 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 शंकर लागे, शंकर लागे, चल स्पीड वाढव. जबरदस्त गतिमान व्हायला पाहिजे. हे बावऱ्या, आपण पाहतो भाई देवगडकर, एक जबरदस्त ड्रायव्हर ज्याच्या हातामध्ये बावरे आणि सुंदरची जोडी निघाली बघा. बावरे सुंदरची जोडी अप्रतिम. काय करते बघूया आपण. वा, या ठिकाणी जोडी सुटली बघा, अप्रतिम धावणारी जोडी केलबाई प्रसन्न अजित वाघे निर्वाळवाले. जाकी नोंद इथं आहे, पण त्याच्या पावलाची ताकद आपण ओळखू नये. काय जबरदस्त जोडी पळवताना पहा. विठ्ठल रखुमाई तेरव वेळ होते पण जोडी बाद करू नको. हा कलाकार भारी आहे बघा. लोंबडी खांद्यावर घे, डोक्यावर घे, हातात घे, कसं नादच करायचं नाही. स्पीडच्या बाबतीत जबरदस्त गतिमान होणार जोडी. पप्प्या आणि सोन्या, चॉकलेट बॉय पळवतोय तो साहिल चालके. पप्प्याला घे, चाल जोरदार. वा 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 वा, शेवट थोडासा धीम्या गतीचा. या ठिकाणी ओंकार कदम पुन्हा एकदा बघा, पाठच्या भागावर किती धापा मारतोय. हो, चेंडू सारखा उडाला हा नांगरे. बैल जबरदस्त धावणारे होते, पण ओंकार कदम जो सुरुवात तेज केली होती. बैलांसाठी एकदा टाळ्या होत्या. नांगरी जरी गेला तरी बैलांनी शेवटचा पल्ला हा पळायला बघा जबरदस्त जाताना आपण पाहतो या ठिकाणी. निश्चितच जो जाकी जबरदस्त आहे त्याच जाकीच्या हातामध्ये ही जोडी पाहतो या ठिकाणी. रोहित घाणेकरची शिकस्त होतीये. सर्व कानाकोपरा घेतोय पिंपरी खुर्द आणि सुकाई देवी. खूप विलंब होतो. आणि बघा बघा अंकित ओपटे नावाचा हा जाकी ज्यांनी संघर्ष मित्रमंडळ खडवाईचं मैदान अमोल क्रमांकाचं सोडवलं होतं, पण इथं मात्र थोडीशी दमछाक होते. चला अंकित, वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. हो हो हो, शिकस्त करतोय, शिकस्त करतोय. चोरात जाऊ दे जोडी. पहिला पल्ला काढतोय. यानंतर परतानाला चोरात आली पाहिजे. अमोलचं कौशल्य नेहमीच असतं मित्रांनो. या ठिकाणी अमोल शेवटच्या क्षणापर्यंत अप्रतिम जोडी पळवण्याचं धाडस करतोय, पण त्याच्या कौशल्यामध्ये चढाई कसं. सुट्टी वाजली. या ठिकाणी आकाश जाधव काय करतो बघूया. सुट्टीमध्ये परफेक्ट असलं पाहिजे. ज्याची सुट्टी नीट त्याचा नंबर ठीक. इथं काय करतो आकाश बघूया. परतानानंतर जबरदस्त वेगवान होताना जोडी पाहतोय आपण. वा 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 वा, चांगला वेग घेतोय, चांगला वेग घेतोय. अंतिम टप्प्यामध्ये ड्रायव्हर सुट्टीसाठी बाबल्यानं धाप मारायची कधी? ही जोडी सुटली जाते. बघूया सौरभ सोलकरचं कौशल्य. सौरभ काय करतो? धीम्या गतीने जाणारी जोडी. सौरभ त्या ठिकाणी परताना नंतर जोडी वाढायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. सौरभ तुझ्या पावलांची ताकद दाखवून दे. पण इथं मात्र सौरभ अतिशय धीम्या. जाऊ दे. या क्षेत्रातलं मोठं नाव पांढरा दादा गुरुवारचा मुन्ना. जोडी काय हाकतोय बघा. मुन्ना स्पीड वाढायला पाहिजे, मुन्ना चालाकी दाखवायला पाहिजे, मुन्ना तुझ्यातलं चैतन्य दाखवायला पाहिजे. अंतिम रेषेला जोडी वळते. हा, बाहेरच्याची सुट्टी झाली नाही, आता नित्या करणार काय? पण नित्याचा हा पराक्रम जबरदस्त आहे. नित्या निघाला बघा जोरा जोरात, तावा तावा. वा नित्या, नित्यांचं कौशल्य जबरदस्त आहे. सुट्टी चुकीची होऊन सुद्धा काही जबरदस्त धावताना. सैतान भांड्याला घेऊन सैतान निघाला. गावठी गटाचा थरार चालू असताना सैतान कानाकोपऱ्यात जातोय. सैतानाला आत वळवा. भांड्या सुरेख जाणार. भांड्या अप्रतिम पळते का बघूया. आकाश दुधम गोळवलीवाला पुन्हा एकदा ड्रायव्हर आहे. आकाश एकदा या बैलाला, एकदा त्या बैलाला, कधी शब्दाला, अशी मस्त होतीये. आकाश वेग वाढायला पाहिजे, जबरदस्त जोडी पळायला पाहिजे. आला आला आला. स्पीड किंग त्याला समजलं जातं. स्पीड पहिलं बाकी आहे. त्यानंतर घाटींचा थरार, गावठी गटाचं परफेक्ट नियोजन. आपण कंटाळा आणला त्यांना की मग कठीण होतं. या ठिकाणी जाकीची जबरदस्त कसरत होणार आहे. निश्चितच चांगल्या प्रकारची बैल धावताना आपण पाहतोय, पण जाकी काय करतो बघूया. पडताना मोडत नाही, पण पडताना जर जबरदस्त आला तर बाहेरचाच स्पीड बघा जबरदस्त. वा वा वा, काय सुंदर बैल पळतोय. जबरदस्त जाकी आहे. हा जाकी नवोदित असला तरी त्याच्याकडे ताकद आहे मित्रांनो. पावलं उचलण्याची धमक बघा, उड्या कसा मारतोय. तर जोडी नंबरात बसवण्यासाठी तुला आज विशेष कौशल्य दाखवावं लागेल. वा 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 वा, चांगल्या प्रकारची जोडी पळतोय. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. परफेक्ट नियोजन. नादच करा, जाऊ दे. शंकरला घे आतमध्ये आणि आता मात्र खाण्याला जबरदस्त आहे. चाल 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 चाल, देवा गुरे लांड्याच्या स्पर्धा बघा, क्रमांकाला सवय देवा. निघाली बघा जोडी भुंगा आणि देवा. डेरवणवाल्यांचा भुंगा आणि देवा चाललाय. गतिमान व्हायला पाहिजे. या जातीचं कौशल्य आहे, रूपान टाळली आहे, पण आता मात्र जोडी वळवायला पाहिजे. परतानावर जोरात यायला पाहिजे. शाळेच्या कोपऱ्याकडे जातोय, काजू कलम बघतोय, खैर बघतोय, पण निश्चितच पुन्हा एकदा वळतोय त्याच ट्रॅकनी परत.
आकाश जाधव पुन्हा एकदा आकाश जाधव मुंबईवाला बघूया काय करतो. आकाश जाधव जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि आता घे आतमध्ये. काळ्याला घे, काळ्याला घे, ऐकत नाही बघतो. पांढरा जबरदस्त पळतो, आता काळा उशीर करतोय. आणि पुन्हा एकदा नांगऱ्याची शिकस होते मित्रांनो. अप्रतिम पद्धतीचा बघूया आपण या ठिकाणी केदारनाथ प्रसन्न पिंट्या गुरव आरवलीकरांचा साथ येतोय. शंकर आणि पिस्तूल नादच करायचं जबरदस्त जोडी पळताना पाहतो आपण. पहिला पल्ला जबरदस्त काढला जातोय. पडल्यानंतर ही जोडी वेगवान व्हायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे आणि निश्चितच ही जोडी जोरात पळते का पाहूया. या जातीचा चांगला पराक्रम आपण शेवटपर्यंत पाहतो. मामा आडवं आले पण जोडी सुटली. मामा आडवा आल्याशिवाय जोडी लावणारच नव्हती. शिट्टी करताना मामा पडले. कोकणाच्या स्पर्धेमध्ये एक तावाची जोडी, जोडी आहे. रोहित घाणेकर चौदा छत्तीस वाले असणार आहे. ही जोडी जबरदस्त. आपण पाहतोय आणि रोहित घाणेकर तुफान जोडी पळवताना. चौदा सेहेचाळीस चौदा. हे भारत जबरदस्त जोडी पळताना आपण पाहतोय. पहिलं प्रधान यशस्वी करताना आपल्याकडे थोडीशी रिटर्न तयार होते मित्रांनो, पण प्रत्येक जातीचं कौशल्य चांगल्या पद्धतीने जोडी पळवली जाते आणि प्रत्येकाचं कौशल्य या ठिकाणी वेगवेगळं आपण पाहतोय. जोडी सुटते, जबरदस्त जोडी आहे. स्पीड जबरदस्त येतोय, कारण स्पीड मास्टर आपण साहिल चालके पाहतोय. पुन्हा एकदा सुनील पडतोय. साहिल उठ उठ उठ, आज तुला उठावं लागेल. हा बैलांची कमाल आहे मित्रांनो. जाती पडला तरी अंतिम टप्प्यापर्यंत बैलांनी सह जाणार. बारा अठ्ठ्याऐंशी. पंधरा आताच करायचं ना. ओकटे निधी ओकटे नावाने धावणारी जोडी या ठिकाणी आपण मयूर ओकट्याचा बक्षीस पाहिला. जोडी आली, जोडी आली. जबरदस्त जोडी पळवते. जोडी सुटली. पुन्हा एकदा या जातीची कसरत, या जातीचा आपण कमाल पाहिले. या जातीला आतापर्यंत बऱ्याच जोड्या पळवलेल्या आहेत. एक चांगल्या पद्धतीने जोड्या पळवण्यात माहीर असणारा हा हुशार असणारा जाती आहे. काय करतो बघूया. आपलं कौशल्य पणाला लावतोय. जीवाचं नाव शिवा ठेवण्याचा प्रयत्न. जोडी निघाली बघा. बाबूदादा गोपाळ, ज्या जातीचं नाव खूप मोठं आहे मित्रांनो. इथं मात्र बाबू पिंट्या काय वेग आहे सोन्याच्या जोडीला पिंट्या आज नादच करायचा नाही. या शिवाला स्वतःचा फायदा उठवायचा. चांगला बाबा सोन्याला स्वतःच्या वाव, जबरदस्त जोडी. पिंट्या खांद्याचा मास्तर आहे, पण इथं काय करतो बघूया. त्याचा जाऊ दे जोरात, एवढ्या कमी स्पीडला चालणार ना. आणि आता मात्र त्याला वळव. पिंट्याला बघा, चल चल चल, आकाश निघेल. हो, आकाश पडतोय, आकाश पडतोय. या ठिकाणी चांगली पळणारी जोडी पुन्हा एकदा स्पर्धेत बाद होतीये. कोकणातला बेताज बादशाह जोडी सुटते. हे गजा! चा, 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 आज उंदीर का जात नाही? हो हो हो, सुरुवातीपासूनच स्पीड कमी वाटतंय. रुपया चल चल पळव. आता घे गजाला आतमध्ये, उंदराला घे जोरात. गजा आणि उंदराची जोडी आज मात्र सूर गवसला नाही. सुरुवातीपासूनच धीम्या गतीनं जोडी निघाली. पहा, जबरदस्त नियोजन आहे. नितीन आता कुठल्या तरी कोपऱ्यात जाऊन बसलाय. जोडी जबरदस्त आहे. आपला म्हातारा बैल एवढा म्हातारा झाला तरी जबरदस्त बैल. संग्राम निघाला बघा या ठिकाणी. संग्राम जाणार बाहेरच्या लागे, रामे बाहेरच्या लागे. स्पीड वाढायला पाहिजे. संग्रामला का जखडून ठेवलेस? हा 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 हा, निघाला बघा संग्राम, निघाला. रामू शेवटाला पडतोय. अमोल गुरव रेकॉर्ड किंग ज्याला समजलं तर रेकॉर्ड ब्रेक करणारा हा या क्षेत्रातला हा एक वेळा बैल निघाला बघा. आता सुट्टीला जरासं चुकीचं झालं मला वाटतं. आता मात्र जबरदस्त बैल धावताना आपण पाहतोय. जोडी पळते जबरदस्त जोडी, वेगाची जोडी आपण पाहतोय त्या ठिकाणी. हो, कोपऱ्यात जाते जोडी. वाटलं होतं सुटताना जबरदस्त वेग घेणार, पण या वेळेला मात्र चांगली निघाली. जबरदस्त जोडी जाते. चल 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 चल, जाऊ दे. वाढव वाढव आणि वाढव, स्पीड वाढव, स्पीड वाढव. हा, अंतिम टप्प्याकडे आला आणि पडला. ओ पिंट्या! वा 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 वा, पिंट्या बाहेरचा आतल्या मोर्या. हा म्हातारा मोर्या पळतो काय? जबरदस्त पळण्याची रकम. चा, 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 मोऱ्याला घे, मोऱ्याला घे. वाढव, पळव, पळव, पळव. जबरदस्त पळतोय. गुरव नावानं धावणारी जोडी या ठिकाणी पळतीय बघा. रोहित घाणेकरची जोडी पळतोय. लाल टांग्याच्या की रोहित घाणेकर, निर्वाळचा सुपुत्र रोहित. चा, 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 रोहित रे वाढव. आला आला बघा या ठिकाणी रोहित घाणेकर घेऊन येतोय अमोल मुमारकरांचा साज. हो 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 हो, जाऊ दे जाऊ दे, आकाश जोरात जाऊ दे. ए, पिंट्या जातोय बघा. सारख्याचा नाद करायचा नाही या ठिकाणी. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सोन्या आणि पिंट्याची जोडी अप्रतिम पळते. आज सोन्याचा सूर जबरदस्त बसलेला दिसतोय, पण आकाश मात्र अंतिम टप्प्याकडे पडताना आणि ही जोडी सुटली जाते. बघूया काय करीत बिचारा हा ओमकार कदम. किती धाबा मारला बघा, बघा काय पराक्रम त्याचा. रोहित मध्ये नावानं धावणारी जोडी या ठिकाणी पळतीये. घरची सगळी नांगरटी करून आला हे ओमकार. हळूहळू धापा मार, होऊ दे त्याला सावकाश. पाणी पण मस्त जोडी धावतो. ओ पांड्या! वा वा, हरण्या पांड्याची जोडी अजून वेग वाढायला पाहिजे. वाढव, वाढव. जबरदस्त. नादच करायचं नाही पांड्या आणि हरण्या. सुरेश आकाश गुरव नावानं धावणारी जोडी. आज आकाशने जेवढ्या जोड्या पळवल्या, परतीचा प्रवास करायला जोड्या बघताय. चल जाऊ दे, जाऊ दे सर. परताना नंतर आकाश येऊ दे. वेग वाढू दे, वाढव वाढव वाढव, जोरात वेग वाढव. जोडी पळूया. चाल, ज्याच्या पावलाची ताकद, ज्याच्या मनगटातली रथ आणि छातीचा भरदारपणा आपण जाणून येतोच. उलातील छोट्या जाधव, त्याचा छोट्या जोरात यायला पाहिजे. बने साहेब वाट बघताय. जोडी या हरण्या. चा, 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 जोरात जाऊ दे आकाश. यानंतर सगळं जातींचं कसपणाला लागणार, कारण सकाळीच कौशल्य अधिक वेगळं दाखवणं गरजेचं. आकाश पडतोय, आकाश पडतोय. कधी एकदा उठणार? शंभूच्या जोडीला बच्चा. आणि या ठिकाणी आपण पाहतोय रामू आगवेकर. नादच करायचं नाही या ड्रायव्हरचा. रामू स्पीड वाढव. समोर समोर आहे नावाला धावणारी जोडी, बोरगावकरांचा शंभू आणि बच्चा धावतोय. अंतिम टप्प्याकडे जोडी. चा, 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 जाऊ दे पुढे. शाबास, पुन्हा आता वळव. जोडी वाढायला तयार झाली. सुंदर जोडी आहे, पण आज कळत नाही ही जोडी. जाऊ द्या. शाबास, काय गाडा पळतोय बघा, कसा जबरदस्त पळतोय, हरणासारखा उड्या मारतोय, लेकरच पळायला होते. वा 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 वा, जबरदस्त सोन्याचा वेग जबरदस्त लागलाय. शंभू चल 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 चल, जाऊ दे. घे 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 घे, अंकित घे, आतमध्ये घे. वा रे वा, जबरदस्त जोडी पळताना पाहतोय. सोन्यानं थोडासा नखरा केला, पण शंभूचा वेग बघा. सुट्टी आहे, नवीनच वासर आहे. इतिहास घडवतात का बघूया. या ठिकाणी जोरदार जोडी पळताना आपण पाहतोय. हा संकटाचा टप्पा ओलांडला जातोय मित्रांनो. वा वा वा, नवीन वस्त्र असून काय पडतात बघा जबरदस्त. वा, जाकी पण नवीन आहे. वारंवार शेवटच्या टप्प्यात पडतो. जबरदस्त जोडी, जबरदस्त पावर, जबरदस्त ताकद या ठिकाणी आपण पाहतोय. शेगाववाला साहिल मध्ये आजच करायचं नाही. जोडी काय पडते बघा जबरदस्त. वेग वाढव. वा, बकासूर कसा पडतोय बघा. त्याच्या जोडीला पावर. नादच करायचं नाही. अमोल गडे मुंबईवाला. चा, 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 बकासूर आले. वा वा वा, काय जोडी पडतीये. सरपंच केवढे जोडी आपण. जबरदस्त जोडी सिद्धू दादा, चांगले जोडी, चांगले जोडी, जबरदस्त जोडी पडतीये. हो, नागरी पडतोय या ठिकाणी. वेगाचा नागरी ज्याला संबोधलं जातो तो सिद्धू दादा.
गोपाल हो हो होणी केली आहे बैलांनी बघा. जबरदस्त सिंधुदुर्ग नादच करायचं नाही या ठिकाणी. पण माणसं सुट्टीला आणि एक बरोबर जाकी चांगली पळवतोय काय त्या. चल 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 आतापर्यंत चांगली पळवलेली जोडी आहे. आता वळव, चल, आली आली आली, वाढव वाढव, जबरदस्त वेग वाढू दे. कोपरा कोपरा घेऊन गेला, त्याच्यामुळे वेळ होणार. सोन्या निघाला जोडी घेऊन शंकर आणि चॉकलेटला नादच करायचा नाही सोन्याचा. चॉकलेट आणि शंकरची जोडी. ए सोन्या येऊ दे चॉकलेटला पुढे कर. पाऊस पण आहे, चॉकलेट बी पडणार नाही. चल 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 चल, पळव. शाबास. सोन्याचं कौतुक आहे मित्र. इन्स्पेक्टर आणि बच्चाची रोहित वाडेकर जाती आहे. कोपऱ्या कोपऱ्या जबरदस्त जोडी पळताना आपण पाहतोय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. पिंपळीवाल्यांची जोडी आई सुकाई देवी. ए कॉकटेल, वा वा वा, चेतक आणि कॉकटेल कसा पळतोय बघा. मस्त जोडी होती पण या ठिकाणी स्पीड का कमी झाला, वेग का बदललाय. हा जबरदस्त जोडी पळताना आपण पाहतोय. बघूया जोडी काय करते. मानस मधली जोडी आहे. आट्या पाट्यांचा खेळ आहे. शिंगापूर आलेला नाही अजून जवळ, गणपती बाप्पा येतील. हा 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 माणूस कोणचा हा ड्रायव्हर बघा काय आहे. जोडी जबरदस्त पळताना आपण पाहतोय. एक नवोदित जाकी, तो होणार जाकी आहे, पण त्याचं भविष्य उज्ज्वल आहे. काही जोड्या बघ बाबूया चला. हा जाऊ दे पुढे. कुठे निघाला, कुठे निघाला? अंतिम काही जोड्या पळणं बाकी आहे. सुनील दादा मांडवकर आपण उशिराने बक्षीस दाखल करताय या ठिकाणी. खरं म्हटलं तर आदरणीय नितीनजी कांबळे सर सलामी दिली आहे. वा वा वा, स्पर्धेचं शेवट गोड करण्यासाठी जोडी काय पळाली. हा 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 अप्रतिम जोडी. जबरदस्त जबरदस्त पळते. बैलाचं बैलाचं स्पीड बघा. वेग बघा काय आहे. हो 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 जबरदस्त पळतोय, जबरदस्त पळतोय, पाखरासारखा हवेत उडतोय. चल जाऊ दे, चल जाऊ दे. वा वा मुन्ना. हो जोडी राजूर कसं पळतोय बघा. नादच करायचा नाही. जबरदस्त तुफान वाड्याच्या वेगाने धावणारी जोडी. हो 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 कोपऱ्याच्या कोपऱ्यात आता कोणाला पाहिजे जोडी पळताना येऊ दे. वा वा वा, वारीच्या वेगाने धावणारी जोडी होती पण इथं मात्र पावसाचा जोर वाढतोय. रुपेश महाराज डिंगळकर सिंहस्थ करतोय. त्याचा वेग ऐकायला तयार.